अजितदादांनी शेवटी कठोर निर्णय घेत मंत्री dhananjay munde यांना जोरदार धक्का दिलाय. काल वाल्मिक कराडला मकोका लागल्यानंतर रात्रीच बीडची राष्ट्रवादीची कार्यकारिणी बरखास्त करण्याचा आदेश प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जारी केला. कालच दुपारी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बीड जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक बोलावली होती आणि त्यात हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता या क्षणी बीडमध्ये राष्ट्रवादीची कोणतीही कार्यकारिणी अस्तित्वात नाहीये. अजितदादांनी हा निर्णय का घेतला? या निर्णयाचा पक्षाच्या बीड जिल्ह्यातल्या अस्तित्वावर काही परिणाम होणार आहे का? dhananjay munde यांच्या राजकीय भवितव्यावर याचा काही परिणाम होणार आहे का? या संपूर्ण प्रकरणात ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस फारसं काही बोलताना पाहायला मिळत नाहीयेत. इतकंच नाही तर तिकडे परळीमध्ये dhananjay munde आणि पंकजा मुंडे हे सुद्धा या मुद्द्यावर फारसं बोलत नाहीयेत. याचा काय अर्थ घ्यायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण मिळवण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया Gheun Taak ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आम्ही गेल्या महिनाभरात walmik karad किंवा santosh deshmukh हत्या प्रकरणानंतरचे सगळे अँगल दाखवणारे व्हिडिओ बनवले आहेत. तुम्हाला ते एकाच ठिकाणी पाहता येतील. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला देणार आहोत अनेक प्रश्नांची उत्तरं. नमस्कार, मी शुभांगी, माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बीड जिल्ह्याची कार्यकारिणी काल रात्री बरखास्त करण्यात आली. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातला एक आरोपी विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुकाध्यक्ष होता. तो dhananjay munde आणि वाल्मिक कराडच्या जवळचा असल्यामुळे त्याला हे पद देण्यात आलं होतं. पण santosh deshmukh हत्या प्रकरणात त्याला अटक होताच त्याची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. अर्थात त्याची शिफारस ही dhananjay munde यांनीच केली असावी. पक्षाची प्रतिमा डागाळू नये यासाठी त्यांनी तो निर्णय घेतला असेल. पण आता हे प्रकरण चांगलंच चिघळलंय. वाल्मिक कराडला मकोका लागलाय, म्हणजे आता तो पुढचे किमान नव्वद आणि कमाल एकशे ऐंशी दिवस जेलमधून बाहेर येणार नाही. तसंच जामीन मिळवण्याच्या शक्यता सुद्धा धूसर झाल्या आहेत. walmik karad आणि dhananjay munde यांची जवळीक संपूर्ण बीड जिल्ह्याला माहीत आहे. दोघंही व्यावसायिक भागीदार असल्याचे पुरावे अंजली दमानिया यांनी एक्स या माध्यमावर टाकले होते. तसंच या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे सुद्धा होत आहेत. या सगळ्या प्रकारामुळे dhananjay munde यांची प्रतिमा डागाळली जात असताना याची झळ पक्षाला सुद्धा बसण्याची शक्यता होती आणि म्हणूनच dhananjay munde यांच्या शिफारसीनुसार नियुक्त झालेली कार्यकारिणी ताबडतोब रद्द करण्यात आली. जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी या संदर्भात माहिती सुद्धा दिली आहे. आता नवीन कार्यकारिणी निवडताना पदाधिकाऱ्यांचं चारित्र्य तपासलं जाणार आहे. पण आता याला फार उशीर झाला असं परळीत बोललं जात आहे, कारण पक्षाची प्रतिमा आधीच खराब झाली आहे. dhananjay munde यांनी काका गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तो अजित पवारांमुळेच. शरद पवारांचा त्याला विरोध होता, पण अजित पवारांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिला आणि दोन हजार चौदा साली dhananjay munde भाजपा आणि काकांना सोडून राष्ट्रवादीत दाखल झाले होते. काल आम्ही एक व्हिडिओ टाकलाय, त्यात परळीचे कसे पूर्व आणि पश्चिम भाग पडतात. पूर्व परळी कायम गोपीनाथ मुंडे यांचा विरोधक राहिला आहे, गोपीनाथ मुंडे यांचे बंधू आणि dhananjay munde यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांच्या गुंडगिरीमुळे पूर्व परळीचे लोक भाजपाला मतदान करत नव्हते याची सर्व माहिती दिली होती. अजित पवारांचा राष्ट्रवादीची कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय आणि या माहितीचा काय संबंध असेल असं तुम्हाला वाटत असेल, पण मुळात परळीमध्ये राष्ट्रवादीला मजबूत केलं ते dhananjay munde यांनीच. पूर्व परळीचे लोक भाजपाला मतदान करत नव्हते हे तुम्हाला आधी सांगितलंच आहे. थोडीशी आकडेवारी पाहूयात. दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना परळीतून एक लाख एकाहत्तर मतं पडली होते. ते लोकसभेवर निवडून आले होते. पण देशाचे ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि आठच दिवसांनी त्यांचा अपघाती मृत्यू झाला. मग दोन हजार चौदा साली चारच महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना सहानुभूतीची साथ मिळेल असं वाटलं होतं आणि त्या विक्रमी मताधिक्यांनी निवडून येतील असं सुद्धा वाटलं होतं, पण तसं झालं नाही. पूर्व परळीनं त्यांना मतदान केलं नाही. पंकजा मुंडे यांना शहाण्णव हजार नऊशे चार मतं मिळाली, म्हणजे गोपीनाथ रावांपेक्षा चार हजार कमी मतं मिळाली. तर dhananjay munde यांना एकाहत्तर हजार नऊ मतं मिळाली होती. ती निवडणूक दोन्ही बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात लढले होते, कारण dhananjay munde नुकतेच राष्ट्रवादीत दाखल झाले होते. त्यानंतर dhananjay munde यांनी राष्ट्रवादीची बांधणी केली. पूर्वमध्ये आपलं जाळं विणलं, मग हळूहळू पूर्ण बीड जिल्ह्यावर पकड मिळवली. दोन हजार एकोणीस मध्ये तर ते राज्याचे कृषी मंत्री झाले. मग संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीवर त्यांना पकड मिळाली. त्यातूनच विष्णू चाटे सारख्या कार्यकर्त्यांना मग पक्षात संधी दिली गेली, पण त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीचा मुंडे यांना विसर पडला. आता धनंजय पक्ष बघतोय म्हटल्यावर अजित दादांना सुद्धा फारशी दखल दिली नाही आणि त्याचाच फटका बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसला. आता नेत्यापेक्षा पक्ष मोठा असतो ही बाब dhananjay munde यांना समजली असेल. नवीन कार्यकारिणीवर dhananjay munde यांची किती छाप असेल हे काही सांगता येणार नाही. जर नवीन कार्यकारिणी खरंच चारित्र्य तपासून तयार झाली आणि त्यात dhananjay munde यांचा हस्तक्षेप नसला तर समजायचं की अजितदादांना खरंच पक्षात बदल घडवून आणायचा आहे आणि त्यांना पक्षाची खरंच चिंता आहे. अन्यथा विष्णू चाटे सारखे खुनी कार्यकर्त्याच्या वेशात पुन्हा पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. राष्ट्रवादी काँग्रेसची नवीन कार्यकारिणी कशी असावी आणि खरंच त्या पक्षात परळी किंवा बीड जिल्ह्यात एकनिष्ठ प्रामाणिक कार्यकर्ते आहेत का? तरुण नेतृत्वाला अजितदादांनी संधी द्यावी असं तुम्हाला वाटतं का? कोणते कार्यकर्ते संधीची वाट पाहत आहेत असं तुम्हाला वाटतं? या प्रश्नांची उत्तरं कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.